माणिकराव कोकाटे यांच्यानंतर आता नव्या कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यामुळे सुद्धा वाद निर्माण होण्याची शक्यता. सरळ कामं सगळे करतात, एखादं वाकडं करून सरळ केलं तर लोक दखल घेतात, कृषी मंत्री दत्ता भरणे यांचं वक्तव्य. पुण्यात उद्योगात व्यापारात मोठ्या प्रमाणात दबाव पाहायला मिळतोय. पुण्याच्या विकासात दादागिरी घुसली आहे, मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य. दौंडच्या यवतमध्ये आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटातील राड्यानंतर आता तणावपूर्ण शांतता. पोलिसांकडून तगडा बंदोबस्त, जमावबंदीचे आदेशही लागू. पुणेकरांना तुम्ही आजही पुण्याचे वाटत नाहीत, कोल्हापूरचे वाटता, अजित पवार यांचे चंद्रकांत पाटील यांना चिमटे. आपण एकत्र येणार होतो तेव्हाच ठरलं होतं की मी पालकमंत्री असेन, दादांचा टोला. शेकापच्या वर्धापन दिनी राज ठाकरे आणि खासदार संजय राऊत एकाच व्यासपीठावर. पनवेलमध्ये आज हा पार पडणार मेळावा. निवडणुका कधीही लागतील, कामाला लागा, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पदाधिकाऱ्यांना आदेश. राज ठाकरेंनी घेतला मुंबईतील परिस्थितीचा आढावा. मंत्री आशिष शेलार यांच्याकडून कांदिवलीमध्ये गुजराती साहित्य संमेलनाचं आयोजन. कार्यक्रमावरून वाद निर्माण होण्याची शक्यता. पालिका निवडणुकीमध्ये गुजराती मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न. रोहिणी खडसेंनी घेतली शरद पवार यांची भेट. रेव पार्टी प्रकरणानंतर रोहिणी खडसे पवार यांच्यामध्ये चर्चा. प्रांजल खेवलकर गेल्या अनेक दिवसांपासून जेलमध्ये. कोल्हापूरमध्ये 18 ऑगस्टपासून मुंबई हायकोर्टाचे सर्किट बेंच सुरू होणार. दैनिक पुढारीच्या पाठ पुराव्याला अखेर मोठं यश. कोल्हापूरमध्ये हायकोर्ट बेंचची मागणी अखेर पूर्ण. कोर्टाच्या परवानगीनंतर मुंबईमध्ये माघी गणेश मूर्तींचं आज विसर्जन. पीओपी मूर्ती विसर्जनाला समुद्रामध्ये बंदी असल्यानं विसर्जन करण्यास दिला होता नकार. लाडक्या बहिणींचे पैसे रक्षाबंधनच्या आधी खात्यामध्ये जमा होणार, मंत्री अदिती तटकरे यांची ट्विट करत माहिती. रक्षाबंधन आनंदात साजरी आता करता येणार. महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये Beed पोलिसांकडून 4 जणांची चौकशी. गोट्या गीतेच्या मागावरही पोलिसांची पथकं रवाना. कित्येक महिने उलटून सुद्धा आरोपी सापडेनात, Beed पोलीस हतबल. Jalgaon मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक अनंत जोशी यांची आत्महत्या. राहत्या घरी घेतला गळफास. अनंत जोशींच्या आत्महत्येचं कारण अस्पष्ट, पोलिसांकडून तपास सुरू. संभाजीनगरच्या MIDC Waluj हद्दीमध्ये बनावट नोटांचा छापखाना उद्ध्वस्त. अहिल्यानगर पोलिसांची मोठी कारवाई. 88 लाखांच्या मुद्देमालासह 7 आरोपी जेरबंद. पाऊस नसूनही Nanded मध्ये पूरस्थिती उद्भवण्याची शक्यता. जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं नदीकाठची गावं अलर्ट मोडवर. विष्णुपुरी बंधारा पुन्हा भरला.
तुळजापुरात आजपासून देवीचं फक्त मुखदर्शनच. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली गाभारा परिसर जीर्णोद्धार काम पूर्ण करणार. कुलगाममध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये रात्रभर चकमक. सुरक्षा दलांनी एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. आकडा आणखी वाढण्याची शक्यता. पंतप्रधान मोदी आज वाराणसीच्या दौऱ्यावर. वाराणसीमध्ये सुमारे 2200 कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी. मोदींच्या दौऱ्याची जय्यत तयारी. ट्रम्प यांच्या 25% टॅरिफच्या घोषणेनंतर भारताकडून गंभीर दखल. भारत अमेरिकेकडून शस्त्र खरेदी थांबवण्याच्या विचारात. स्वदेशी लढाऊ विमानांसह भारतापुढे रशियाचाही पर्याय. बुद्धिबळाची राणी दिव्या देशमुखचा आज Nagpur मध्ये नागरी सत्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत पार पडणार कार्यक्रम. 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची घोषणा. सुजय डहाके दिग्दर्शित श्यामची आई, आशिष भेंडे दिग्दर्शित आत्मपॅम्पलेट आणि नाळ 2 या चित्रपटांना राष्ट्रीय पुरस्कार, तर जवानसाठी शाहरुख खानला पुरस्कार जाहीर. पाचव्या कसोटीमध्ये भारताचा दबदबा. सिराज प्रसिद्धचा भेदक मारा. इंग्लंड 247 धावांवर गारद. यजमानांना केवळ 23 धावांची आघाडी. दुसऱ्या डावात भारत 2 बाद 75 धावांवर.